विचारपूर्व लोक होते त्यांनी गाडी अडवली तर कन्नड काय येत नाही म्हणजे हिंदी येते म्हणजे मारा मारा चालू तर त्या तिच्या जवळ ऑइल बॉन्ड स्प्रे होते ती स्प्रे काढून पूर्ण गाडीच्या काचेवर त्यानंतर ड्रायव्हरची पूर्णपणे मानसिकता आणि जवळजवळ त्याचा बीपी लो झाल्यासारखा चालतात त्यांची Maskele adı var. Maskele. Amcağın bir maskele adı. Maskele. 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 एसटी महामंडळाचे आपले ड्रायव्हर भास्कर जाधव आणि प्रशांत थोरात हे दोघ जण कर्नाटकातून येत असताना चित्रू चित्रदुर्ग या गावामध्ये कन्नड विधिका रक्षक या संघटनेच्या लोकांनी एस टीवर काळं मांडलं कन्नड अक्षर लिहिली या लोकांना कन्नड बोलण्याची सक्ती केली आणि नाही म्हटलं तर याच्याही त्यांच्याही तोंडाला काळं पासून यांना कन्नड बोलायला लावलं पण त्यांना बोलता येत नव्हतं मारहाण केली अत्यंत निर्गुण प्रकार कर्नाटकामध्ये आहे महाराष्ट्रामधनं कर्नाटकात जाणारं जे आपले प्रवासी आहेत किंवा आमचे ड्रायव्हर्स आहेत कंडेक्टर आहेत यांच्या जीवितांच्या सुरक्षेचा कोण विचार करणार या ठिकाणी या दोघांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हे खरं म्हटलं तर एक फार मोठं छत्रपती शिवरायांच्या मावळ्याचं काम केलं जाऊन काम आहे आणि दोघंही सुरक्षितपणे कोल्हापूरमध्ये आले हा आमच्या आम्हाला एक प्रकारचा चांगला दिलासा मिळालेला आहे तरी मी सांगतो की महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर पावलं उचलायला पाहिजे कठोर पावलं उचलून कर्नाटकच्या सरकारला धारो धरून केंद्र सरकारला माननीय पंतप्रधानांना या पद्धतीची तक्रार दिली पाहिजे की दोन राज्यामध्ये दोन भाषेचा जो कला आहे तो सुरूच राहणार तो, तो काही कधी कमी होणार नाही कारण बेळगावात बिदर भारकी सह निपाणी संयुक्त महाराष्ट्रामध्ये ती आमची गाव आहे आठशे पासष्ट आमची गाव आहे ही आमची लढाई सुरूच राहणार पण तरीही झालं तर कधीही महाराष्ट्रामध्ये कर्नाटकच्या ड्रायव्हरला मारहाणीचा वेगळा कधी प्रकार आमचा घडलेला नाही आहे आम्ही मगाशी आंदोलन करत असताना छत्रपती शिवाजीरायांना अभिप्रेत असताना भगवा झेंडा आम्ही त्या ठिकाणी रोवला या दोघांनी चांगलं काम केले आले सुखरूप त्याबद्दल शिवसेना पक्षाच्या व्यवस्थेला आम्ही त्यांचा सन्मान करतो आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्व आणि बेंगलुरु मुंबई येत असताना चित्रदुर्गच्या मागे दहा किलोमीटर तर तिथे गाडी आमच्या अडवली फोर व्हीलर होत्या चार फोर व्हीलर होत्या तीन गाडी अडवली गाडी अडवल्यानंतर गाडीतनं माणसं आली गाडीतनं खाली मला घेतलं गाडीतनं खाली घेतल्यानंतर मला विचारलं कन्नड येते तर कन्नड काही येत नाही म्हणलं हिंदी येते म्हणलं मारला माराण चालू इथं छातीला ते मारलं परत त्यानंतर कलर लावला ऑइल पेंट कलर होता ते तोंडाला ला लावताना डोळ्यात त्यानंतर ती गाडीला पूर्ण स्प्रेन गाडी का पूर्ण काळी एकदम करून ठेवली त्यानंतर एक अर्ध्या तास सोडलं तास त्यांच्या घोषणा

त्याला झुंज देऊन देखील तुम्ही त्याला सत्कार होतो काय का निधन घडलं होतं आता काय वास्तविकता असा भाषिकवाद वाद व्हायला नको कसं होते तिथल्या जनतेचं सुद्धा आणि महाराष्ट्राचं सुद्धा हाल होतोय पण ही घटना घडली कसं होते साधारणतः आम्ही चित्रदुर्गच्या मागे एक दहा किलोमीटर होतो हायवेवर अचानकपणे तीन ते चार असा फोर व्हीलर गाडी भरून आल्या त्यांनी एस टीला गाडी आडवी मारली आडवी मारून त्यांनी आडवी मारून त्यांनी गाडी पूर्ण थांबवली आणि पिवळ्याने लाल स्कार्फ घातलेली कन्नड विधिका होती काही कन्नड रक्षक होते ते त्यांचे घोषणा त्यांनी सुरू केली परत त्यांच्याजवळ ऑइल बोर्नचे स्प्रे होते ते स्प्रे काढून पूर्ण गाडीच्या काचेवर गाडीच्या साईडवर कर्नाटक जय हो किंवा जिथे महाराष्ट्र एसटी महामंडळ किंवा महाराष्ट्र लोक आहेत तिथे पूर्णपणे त्यांनी काळं फासण्याचं काम केले एवढ्यावर ते थांबले नाहीत परत त्यांनी चालकाला केबिनमधून मधून खाली काढून त्याला मारहाण करून त्याच्या तोंडावर सुद्धा काळं फासले एवढं होऊन सुद्धा परत ते पुढं एस टीच्या प्रवासी दाराजवळ आले दाराला लातापरून आत येण्याचा प्रयत्न केला आत कसं महिला वयस्कर माणसं आत प्रवाशी होती त्यामुळे दार हॅडोलीक असल्यामुळे ते दार बंद झाले त्यामुळे त्यांना आत प्रवेश करता आला नाही जवळजवळ हा वीस पंचवीस मिनिटं हा गोंधळ सुरू होता त्यानंतर ड्रायव्हरची पूर्णपणे मानसिकता आणि जवळजवळ त्यांचा बीपी लो झाल्यासारखा झाला त्यांची मानसिकता पूर्ण खालवली ते तसेच हळूहळू जाऊन पुढे मग चित्रदुर्गा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करून त्यांना तिथं इंजेक्शन पेनकिलर गोळ्या वगैरे घेऊन पुढं मग चित्रदुर्ग पोलीस स्टेशनसाठी आम्ही पुढच्या कामासाठी गेलो सरकारनं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन जो वाद आहे तो मिटवून कसं दे आम्हाला सुद्धा जनतेची सेवा करायची आहे आम्ही जनतेच्या सेवेसाठी चालू आहे आणि त्या सेवा आम्हाला सुरळीत करण्यात देण्यात यावी डी सी साहेब तसे डी टी ओ साहेब यांचे सुद्धा चांगले मार्गदर्शन लाभले त्यांनी वेळोवेळी आम्हाला तिथे कॉन्टॅक्ट करून आम्हाला धीर देण्याचं काम केलं माझं नाव प्रशांत करमथोरात वाहक